मुंबईची शान, कोट्यवधी भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या लालबागच्या राजाचं पहिलं दर्शन रविवार, ऑगस्ट 24 रोजी Ganesh चतुर्थीच्या आधीच झालं आहे. यंदा बाप्पा अत्यंत राजेशाही आणि मनमोहक रूपात भक्तांना दर्शन देत आहेत. Lalbaugcha Raja, ज्याला नवसाला पावणारा गणपती असंही म्हटलं जातं, यावर्षी जांभळ्या रंगाची धोती, भव्य मुकुट आणि हातात चक्र घेऊन विराजमान झाले आहेत. त्यांचं आसन सोन्याच्या सिंहासनासारखं सजवलेलं आहे. हा देखावा इतका दैवी होता की ज्यांनीही पहिलं दर्शन घेतलं ते मंत्रमुग्ध झाले. या भव्य प्रतिमेमागे एक रंजक इतिहास आहे. सन 1932 मध्ये Lalbaug मार्केट बंद झाल्यावर मच्छीमार आणि व्यापारी समाजाने गणेशजींकडे एका स्थायी बाजारासाठी नवस केला होता. नवस पूर्ण झाल्यावर 12 सप्टेंबर 1934 रोजी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पहिल्यांदा गणेश मूर्तीची स्थापना करण्यात आली आणि तेव्हापासून ही परंपरा दरवर्षी सुरू आहे. लालबागच्या राजाची मूर्ती बनवण्याचं काम गेल्या 91 वर्षांपासून कांबळी कुटुंब करत आहे. आजही कांबळी आर्ट्सचे मूर्तिकार ही परंपरा पूर्ण श्रद्धेने जपतात. Ganesh Chaturthi 27 ऑगस्टपासून सुरू होत आहे आणि भक्तांच्या लांबच लांब रांगा आतापासूनच लागायला सुरुवात झाली आहे. दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची गर्दी लक्षात घेऊन पोलीस प्रशासनाने सुरक्षेची चोख व्यवस्था केली आहे. हा उत्सव फक्त Mumbai किंवा Maharashtra पुरता मर्यादित नाही, तर जगभरातून भाविक इथे दर्शनासाठी येतात. Lalbaugcha Raja ही केवळ एक मूर्ती नाही, तर मुंबईची श्रद्धा, विश्वास आणि एकतेचं प्रतीक आहे.